तर नमस्कार. आज बघा मी भाजी निवडते. तर भाजी निवडायला आमच्यासोबत आमचे गौरीचे पप्पा पण आहेत. तर काय हो, आज काय आहे?
आज महिला दिन. महिला दिन.
हा मग.
महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा, हे तुम्हाला महिला दिनांच्या शुभेच्छा देतात, तर माझ्याकडून पण तुम्हाला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बोला, तुम्हाला काय वाटतं, बायकांना मदत केली पाहिजे का कामामध्ये?
हो, करायलाच पाहिजे.
आणि मुलींच्या शिक्षणाबद्दल काय वाटतं?
मुलींनी शिकायला पाहिजे.
अजून?
नोकरी करायला पाहिजे.
हा, म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे.
हा, स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे.
कसं आहे ना, त्यांना काही जास्त बोलता येत नाही, पण तेवढ्यातून पण मी आज त्यांना महिला दिनानिमित्त थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलंय. या म्हणलं आपण दोघंजण मिळून भाजी निवडूया. तर रोज तसे तर मदत करतातच ते मला, रोजचं कामामध्ये असतंच, आम्ही दोघंच मिळून कामं करतो. पण आज म्हणलं आज व्हिडिओ काढूया आपण काम करताना. तुम्ही काय काम करता?
मी सेंटरिंग काम करतो.
हो, हे सेंटरिंगचे काम करतात. सेंटरिंगचं काम म्हणजे काय?
बिल्डिंग.
हा, बिल्डिंग.
स्लॅब स्लॅब करणे.
बिल्डिंगचं काम करतात, स्लॅब वगैरे टाकायचं, म्हणजे सगळेच कामं करतात, बांधकाम वगैरे, आणि घरातली पण कामं करू लागतात. असंही बघा. तर आज पालकाची भाजी घेतली होती. पालकाची भाजी 5 रुपयाला गड्डी मिळाली, त्याच्यामुळे मग 2 गड्डे आणल्या. म्हणलं साफ करून ठेवाव्या आणि आपलं पडदेशनी घेता येते भाजी करायच्या टायमाला. आणि पालक खाल्लेली चांगली असते, पालकामुळं आयरन वाढतं, शरीरातलं आयर्न वाढतं, म्हणून पालक खावी. तुम्हाला आवडते का हो पालक?
हो, आवडते ना.
हो का?
हम्म.
आज आहे पालकाची भाजी. तर आज आहे महिला दिन. महिला दिन हा 8 मार्चला साजरा करतात. बोला की तुम्ही पण काहीतरी.
त्यांना बोलायलाच येत नाही, आपणच बोलावं लागतंय सगळं. बघा कशी आहे पालकाची भाजी, आहे का एकदम चांगली. तर पालक करते आज. आज काय शनिवार असल्यामुळे पोरींना सुट्टी आहे, पोरगं गेलंय कामाला, त्याच्यासाठी केली मेथीची भाजी. मग आता ही पालक उद्याच्याला म्हणलं भजी करावे पालकाचे, त्याच्यामुळे मग पालक घेतली. आज काय बघा प्रत्येक महिला एवढं काम करतात ना बायका, मग त्यांना नवऱ्याची साथ असली तरच पुढं जाऊ शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक मुलानं म्हणा किंवा नवऱ्यानं म्हणा बायकोला पुढं जाण्यासाठी साथ दिली पाहिजे, किंवा बायकोला म्हणजे हे सन्मान दिला पाहिजे स्त्रीला. स्त्रीला सन्मान दिल्याशिवाय संसार होत नाही बघा प्रत्येक घरामध्ये. जर तुम्ही स्त्रीला सन्मानच नाही दिला तर तिचं मन कसं लागल घरात. म्हणून स्त्रीला हा सन्मान मिळालाच पाहिजे. काय नाही हो, काय लागतं, फक्त चांगलं बोलावं लागतं, ह्याच्या पलीकडे दुसरं काय असतंय. घरात भांडण होऊ नये असं वागलं पाहिजे दोघांनी पण. असं नाही की टाळी एकाच हाताने वाजती म्हणून. एक भांडायला तर दुसऱ्याने गप्प बसावं, दुसरं भांडायला तर पहिल्याने गप्प बसावं. असं झालं तर भांडणच होत नाही घरामध्ये. आणि ह्याच्यामुळं जर घरात भांडण नाही झालं तर लेकरांवर पण संस्कार चांगले होतात. लेकरांना पण वाटतं की बाबा आपण पण आपल्या मम्मी पप्पासारखंच राहायला पाहिजे. म्हणून किरकिर न करता एकदम व्यवस्थित राहावं. असं नाही की बायकोच किरकिर करते, कधी कधी नवरे पण असतात जे किरकिर करतात बायकांच्या मागं, भाजी चांगली झाली नाही, असंच झालं. त्याच्यामुळं मग काय होतं की मुलांना पण तीच सवय लागते. तर ह्याच्यामुळं आपलं जे आहे ते चांगलं आनंदात खावं असं मला तर वाटतं. तुम्हाला काय वाटतं हो?
बरोबर आहे तुझं.
असंच म्हणजे आता काय सांगायचं, ठीक आहे एखादी भाजी आवडत नाही म्हणतं माणूस नाही आवडली म्हणून, पण आता पर्याय नसतो, आपण भाजी तर केलेली असती, मग ती वाटोळं तर नाही करू शकत ना. त्याच्यामुळं मग ती सगळ्यांनी मिळून खावी. आता आमच्या ह्यांना फक्त मटण वगैरेच आवडतं, भाज्या जास्त खात नाहीत, पण केल्याच्या नंतर खातात गपचीप. काय करणार आहेत, काय बोलू शकत नाहीत म्हणून खातात. तुमच्यात कसं आहे मग भाजीच्या बाबतीत, कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा आता भाजी निवडून होत आली. काम पण करायचं आहे मला अजून. अजून कुणी उठलं नाही, मीच उठून बसले. चहाही पिला, त्यांना पण चहा दिला. पोराला मेथीची भाजी भाकर ही करून दिली आज डब्याला. तर त्याला काही चपाती वगैरे आवडत नाही, त्याला भाकरीच आवडती. त्याच्यामुळं मग त्याला मी भाकरीच करून देते आणि पोरीवांना चपात्या करते. तर प्रत्येकाच्या आवडीचं करावंच. भाजी काही एकच असती, पण भाकर किंवा चपातीचा ऑप्शन असतो घरामध्ये. भाजी सगळ्याला एकच असते, भाजीबद्दल काय पर्याय नसतो मग, कारण नाहीत आवडत काहींनाच भाकरी खायला. त्याच्यामुळे पुरी काहीच भाकरी अजिबातच खात नाही त्या. आणि आमच्या तिघाला चपाती नाही आवडत, आम्हाला लागती भाकर खायला. त्याच्यामुळं मला भाकरी पण कराव्या लागतात आणि चपात्या पण कराव्या लागतात. मग आपला पूर्ण स्वयंपाक करायचा मग. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढाच आपला छोटासा. तर बाय. माझा व्हिडिओ पण झाला आणि भाजी पण निवडून झाली.